धुळ्यातील मराठा आंदोलक आक्रमक, आंदोलकांनी केला चक्काजाम, आंदोलक उतरले रस्त्यावर, पोलिसांनी घेतले आंदोलकांना ताब्यात, महामार्गावर वाहतूक ठप्प, मराठा आरक्षणाचा मुद्दा तापतोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सकल मराठा समाजाच्या वतीने आज मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्याने पोलिसांनी वेळीच दखल घेत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली. दरम्यान आंदोलकांनी यावेळी आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या त्वरित मान्य करण्यात याव्यात, अन्यथा राज्यभरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा इशाराही दिला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. परिणामी पोलिसांनी दखल घेत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी केल्याने परिसर दणाणला. या आंदोलनात भानुदास बगदे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, निंबा मराठे यांच्यासह मराठा आंदोलक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या शिंदे सरकारचं करायचं काय? अरे या शिंदे सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्क. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जीतेंगे लढेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे लढेंगे, हम सब लड़ेंगे. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
दादा जरांगे पाटलांनी वेळोवेळी सरकारला उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्यासाठी लक्ष वेधले आणि मराठा समाजाची मागणी मंजूर करतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. पण आता मनोज दादा जरांगे पाटलांची तब्येत इतकी खालावलेली आहे, मनोज दादाच्या तब्येतीकडचं इतकं दुर्लक्ष करतायत सरकार आणि मागण्यांकडे मराठा समाजाच्या इतकं दुर्लक्ष करताय. पण मनोज दादा जरांगे पाटलाच्या तब्येतीला किंवा मनोज दादांना काही झालं तर सर्व जबाबदार या सरकार राहील, कारण महाराष्ट्र काही झालं तरी सरकार जबाबदार राहील. कारण मनोज दादा जरांगे पाटलाची तब्येत जर काही मनोज दादाच्या तब्येतीला काही झालं तर नक्कीच महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. ही सरकारने नोंद घ्यावी आणि मनोज दादा जरांगेंनी ज्या मागण्या सांगितल्या आहे, सकल मराठा समाजाची हीच मागणी आहे धुळे सकल मराठा समाजाची की लवकरच मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे. जय जिजाऊ.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.